एक तरुणी नुकतंच लग्न झालेली, हातात लाल चुडा आणि चेहऱ्यावर निरागसतेसह तेज आणि डोळ्यात शालीनता, पण तिच्या डोळ्यात पाण्याच्या धारा आहेत आणि हतबल होऊन ती जमिनीवर बसली, कारण तिच्या बाजूला तिच्या पतीचा रक्तात माखलेला मृतदेह पडलाय. पहलगाममधील पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर हे चित्र समाज माध्यमांवर व्हायरल होतंय. या तरुणीचं नाव आहे हिमांशी. सोळा एप्रिल रोजी तिचा विवाह lieutenant vinay narwal यांच्याशी झाला आणि ते एकवीस एप्रिलपासून काश्मीरात आपल्या हनीमूनसाठी गेले होते. पण दहशतवाद्यांनी त्यांच्या सुखी संसाराला श्वासही घेऊ दिला नाही. हिमांशी आणि तिच्या बाजूला पडलेला विनय हे चित्र पाहून प्रत्येकाच्या भावना अनावर होत आहेत. पण असे अनेक चित्र कालच्या हल्ल्यात पाहायला मिळाले. अनेक नाते कालच्या दहशतवादी हल्ल्यात संपवले गेले. त्यातच एक पुण्यातलं जगदाळे कुटुंब, त्यांच्यासोबत धर्मांध दहशतवाद्यांनी नेमकं काय केलं याची संपूर्ण माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर काल काय झालं याची थोडक्यात माहिती घेऊयात. काश्मीरात असणाऱ्या पहलगाममध्ये लष्कर ए तोयबाशी संबंधित असणारी संघटना टी आर एफ अर्थात the resistance फ्रंटने काही पर्यटकांवर हल्ला केला. तर या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार हा सैफुल्ला कसुरी असल्याचं सांगितलं जात आहे. यामध्ये सत्तावीस जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये दोन परदेशी, दोन स्थानिक आणि तेवीस भारतीयांचा समावेश आहे. हल्ल्याची माहिती मिळताच सौदी अरबच्या दौऱ्यावर असणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला दौरा अर्ध्यावर सोडून मायदेश गाठलाय. तसंच दोषींना सोडणार नाही अशी एक पोस्ट देखील शेअर केली. आता महाराष्ट्रातील पर्यटकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर हल्ल्यात पाच महाराष्ट्रातील नागरिकांचा मृत्यू झाला. यामध्ये संतोष जगदाळे, कौस्तुभ गणबोटे, अतुल माने, संजय लेले आणि दिलीप देसाईंचा समावेश आहे. यामध्ये संतोष जगदाळे यांच्यासोबत असणारी त्यांची मुलगी आसावरी जगदाळे यांनी हल्ल्याचा संपूर्ण घटनाक्रम सांगितलाय. दहशतवाद्यांनी धर्म आणि नाव विचारत हिंदू पुरुषांना मारलं असं आसावरींनी सांगितलंय. त्याची सविस्तर माहिती अशी की आसावरी जगदाळे या एच आर प्रोफेशनल म्हणून काम करतात. काही दिवस कंपनीला सुट्ट्या असल्यामुळं त्या आपल्या आई प्रगती, वडील संतोष आणि काका कौस्तुभ आणि काकू संगीता यांच्यासह काश्मीरमध्ये फिरायला गेल्या होत्या. काश्मीरच्या पहलगाममध्ये बेताब व्हॅली नावाच्या एका टुरिस्ट स्पॉट आहे. तिथं या पाच जणांचा गट हा घोड्याची स्वारी करण्याचा आनंद घेत होता. आसावरी यांचे वडील संतोष आणि काका कौस्तुभ घोडेस्वारी करत होते, पण अचानक त्या ठिकाणी बंदुकीतून गोळ्या चालवण्याचा आवाज येण्यास सुरुवात झाली. त्यांनी तिथल्या स्थानिकांना विचारलं की हा गोळ्या चालवण्याचा आवाज आहे का? यावरती म्हणाले की होय, इथं वाघ असल्यामुळं गावकरी अशा गोळ्या चालवत असतात. पण इतकं सांगितल्यानंतर त्यांनी तिथून पळ काढण्यास सुरुवात केली आणि अचानक गोंधळाचं वातावरण तयार झालं. त्यामुळं आसावरीसह त्यांच्या गटाने देखील तिथून धाव घेतली आणि ते एका तंबूत जाऊन लपले. त्यांच्यासोबतच एक दक्षिण भारतीय कुटुंब देखील होतं. शिवाय काही पर्यटक हे त्यांच्या आजूबाजूच्या तंबूत लपले होते. दरम्यान दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास बाहेर फायरिंगचा आवाज आणखीन जवळ यायला लागला. त्यावर आसावरी यांना वाटलं की भारतीय लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू आहे, पण तो आवाज दहशतवाद्यांच्याच गोळ्यांचा होता.
इतक्यात त्यांच्या एका टोळीने आसावरी यांच्या शेजारच्या तंबूत जाऊन गोळीबार केला. त्यानंतर दोन बावीस ते चोवीस वर्षांचे तरुण अंगावर लष्कराचा पोशाख आणि तोंडावर लष्करी मास्क घालून तंबूत शिरले. त्यांनी आसावरी यांचे वडील संतोष जगदाळेंना चौधरी तू बाहेर आ असं म्हणत बाहेर बोलावलं आणि विचारलं की तुम्ही मुस्लिम आहात का? जर असाल तर कुराणच्या ओळी आणि आजान म्हणून दाखवा. पण संतोष जगदाळे हे हिंदू असल्यामुळं त्यांना आजान आणि कुराणच्या ओळी म्हणता आल्या नाहीत. त्यामुळं दहशतवाद्यांनी त्यांच्यावर तीन गोळ्या झाडल्या. त्यातली एक ही जगदाळे यांच्या डोक्यात लागून ते खाली कोसळले, तर दुसरी ही त्यांच्या कानाच्या मागे आणि तिसरी गोळी त्यांच्या पाठीत लागली आणि त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर दहशतवाद्यांनी आसावरी यांचे काका कौस्तुभ यांच्यावर देखील चार ते पाच गोळ्या झाडल्या, ज्यामुळे त्यांचा देखील जागीच मृत्यू झाला. त्यानंतर त्यांनी महिलांना सोडलं आणि म्हणाले की तुम्ही लोकांनी मोदीला मोठं केलंय, तुमच्यामुळं मोदी डोक्यावर बसलाय, त्यांना आमच्या धर्माला बदनाम केलंय, बघा आम्ही कधी महिलांना मारतो का, मग आमची बदनामी का करतात, असं ते म्हणाले. पण कदाचित त्या दहशतवाद्यांनी अफगाणिस्तानात तालिबान संघटनेकडून महिलांवर होणारा अन्याय पाहिला नसेल. आसावरी या सांगतात की ते दहशतवादी साधारणपणे बावीस ते चोवीस वयोगटातील असतील. त्यांनी फक्त हिंदू पुरुषांना टार्गेट केलं. ते विचारायचे, तुम्ही मुस्लिम आहात का, असाल तर नमाज पढून दाखवा, तसंच तुम्ही मोदींचं समर्थन करतात का, असा प्रश्न देखील ते विचारत होते. तसंच या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक चेकपोस्टवर पोलीस होते, पण हल्ल्याच्या ठिकाणी एकही सुरक्षा रक्षक नव्हता. आम्ही आमच्या घरातील लोकांना गोळ्या खाताना पाहिले. तुम्ही मुस्लिम नाही असं सांगत आमच्यावर गोळ्या झाडल्या गेल्या. राजकारण आणि हिंदू मुस्लिम वादामुळं सामान्य लोकांना जीव गमवावा लागतोय. जे हिंदू मुस्लिम एकमेकांशी बंधुभावाने राहतात त्यांच्यात काही लोकांनी वाद लावला, ज्यामुळं आमच्यासारख्यांना लोकांना भोगावं लागतंय, असं Asawari Jagdale म्हणाल्या. आसावरी यांनी दिलेल्या प्रतिक्रियेवर अभिनेते किरण माने यांनी फेसबुकवर एक पोस्ट करत लिहिले की स्वतः संकटात असताना आम्ही हिंदू मुस्लिम भावा बहिणीसारखे राहतो, आम्हाला तुमच्या वादात का ओढता, अशी आर्त हाक देणारी आपली ही बहीण आसावरीला मनापासून सलाम. आसावरी, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत, असं किरण माने यांनी लिहिले. तर आसावरी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना देखील प्रश्न केलाय. त्या म्हणाल्या की आम्ही तुम्हाला मतं देऊन निवडून दिले, तुम्ही म्हणतात की आम्ही तुमच्या मुली आहोत, पण आम्ही सुरक्षित आहोत का, असा प्रश्न त्यांनी पंतप्रधानांना केलाय. आता यावर पंतप्रधान मोदी आणि सरकार काय ॲक्शन घेणार हे तर लवकरच कळेल. तोपर्यंत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.